कोल्हापूरच्या दत्तवाड येथे मगरीच्या हल्ल्यात एक वृद्ध ठार झाल्याची दुःखद घटना. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे दूधगंगा नदीमध्ये एक 59 वर्षीय वृद्ध व्यक्तीला मगरींनी हल्ला करून नदीच्या पाण्यात बुडवून मारल्याची घटना घडली आहे. मृत व्यक्तीचे नाव लक्ष्मण कल्लाप्पा कलगी, राहणार दत्तवाड असल्याचे समजते. दत्तवाड येथील दूधगंगा नदीचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संपाद आणि शिरोळ तहसीलदार अनिल कुमार हेकर यांनी माननीय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या आदेशानुसार वजीर रेस्क्यू टीमला घटनास्थळी पाठवले. वजीर रेस्क्यू टीमने परिसराची माहिती घेऊन नागरिकांच्या सहाय्याने मृतदेह दूधगंगा नदीच्या पाण्यातून बाहेर काढला. या रेस्क्यू टीमने कलगी यांचा मृतदेह पोलीस व वन विभाग यांच्या स्वाधीन केला व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दूधगंगा नदीच्या या भागात मगरींचा वावर असल्याची माहिती मिळते. यापूर्वीही मगरींनी हल्ला केल्याच्या घटनाही घडलेल्या आहेत.